जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. गुलाबाचं झाड आहे अंगणामध्ये, तर त्याला इतके सारे फुलं येत आहे सध्या आणि ते फुलं पाहून असं मन प्रसन्न होतं. जास्त फुलं काही तोडत नसते मी, पण ह्या भिंती कंपाऊंडचे जे भिंत आहे ते उंच केल्यामुळे बाहेरच्यांना पण आता काही तोडता नाही येत, त्याच्यामुळे झाडाला ते इतके सुंदर दिसत होते. तर छोटीशी क्लिप त्याची काढली होती. पावसाळ्यामध्ये खूप आणि हा गावरान गुलाब आहे. त्यानंतर सकाळचा स्वयंपाक, तर स्वयंपाकामध्ये येसवार केलेला होता, येसवार मसाला. तर त्याची रेसिपी बरेच दिवस झाले काही शूट केली नव्हती, तर ती करत आहे. जितके मेंबर असतील त्याच्यानुसार तो येसवार मसाला घ्यायचा. त्याच्यामध्ये लाल मिरच्या वगैरे टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे तिखट काही टाकायची आवश्यकता पडत नाही. गरम मसाला केलेला होता घरचा, तर तो 1 ते 1.5 चमचा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा अगोदर. आणि कढईमध्ये तेल, त्याच्यानंतर लसूण थोडासा कुटलेला. हा मसाला असल्यानंतर दुसरा असा वाटघाट करायची आवश्यकता काही पडत नाही. आणि गरम मसाला पण घरचाच आहे, घरी केलेला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण सर्व प्रकारचे मसाले आहे आणि ह्या येसवार मसाल्यामध्ये पण आहे. गरम मसाला टाकलाच पाहिजे असं काही नाहीये, पण 1 चमचा टाकला थोडंसं वेगळी म्हणजे कलरही चांगला येतो आणि चवही चांगली लागते. पाण्यात मिक्स करून ते तेलामध्ये टाकलं लसण झाल्यानंतर, आणि त्याच्यामध्ये परत थोडंसं पाणी टाकलं जेणेकरून तो जळणार नाही, चांगला शिजला जाईल. तोपर्यंत इकडे बेसन घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ, त्याच्यामध्ये टाकलेलं मीठ, हळद आणि तिखट. याच्यामध्ये काही मसाला टाकायचा नाही. चुनगोळ्याची भाजी करणार आहे. काही भागामध्ये याला डोबुकवडा सुद्धा म्हणतात. याच्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर आणि भिजवून घ्यायचं चांगलं. ज्या पद्धतीने आपण भज्याचं भिजवतो त्याच पद्धतीचं भजेच आहे समजा, ते असं मसाल्यामध्ये टाकल्यानंतर जसं भजी टाकतो आपण कढईमध्ये, तर हे मसाल्यामध्ये टाकावे लागतं. तोपर्यंत हा मसाला चांगला झालेला आहे. तेल आजूबाजूला सुटायला लागलं की मसाला झाला. याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर सुरुवातीला पाणी टाकल्यानंतर असं वाटतं की खूप पातळ आहे, पण याला घट्टपणा जसं जशी भाजी शिजते तसं तसं याला घट्टपणा यायला सुरुवात होते. जितकं भाजी करायची आहे त्याच्यानुसार पाणी वापरायचं. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ. चांगली उकळी आली की त्याच्यानंतरच ते जे चुनगोळे आहे ते टाकायला सुरुवात करायची. तर गॅस कमी केला आणि चुनगोळे टाकून घेतले.
भाजी किती करायची त्याच्यानुसार तो यसवर मसाला घ्यावा लागतो. आणि त्याच्यामध्ये लाल मिरच्या टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे तिखट काही टाकायची आवश्यकता पडत नाही. तिखट जर वरून टाकलं तर आणखीनच भाजी तिखट होऊन जाते. आता हे टाकणं झालं की गॅस कमी करायचा आणि शिजू द्यायचं. शिजत आल्यानंतर भाजी पूर्ण घट्टपणा येऊन जातो आणि भाजीचा जो रंग आहे तो पण चेंज होतो. इथे भाजी एका प्लेटीमध्ये टाकून सुद्धा दाखवत आहे. चवीला पण खूप चांगली लागते. जे गरम मसाल्याची भाजी करतो आपण चुनगोळ्याची, त्याच्यापेक्षा ही यसवरातली जी भाजी आहे त्याची चव खूप वेगळी लागते. तर ही आता भाजी तयार झाली. दाबेली खायची मुलांना. बटाटा उकडून घेतला, मॅश करून घेतला. बटाट्याची चटणी करतो आपण त्या पद्धतीने चटणी करायची, छान लागते. पावसाचं वातावरण झालेलं आहे बाहेर पूर्ण. साखर आंबा केला होता रात्री, छान झालेला आहे. पण याची रेसिपी एक दोन वेळा टाकली, त्याच्यामुळे रेसिपी काही शूट केली नाही. पण रंग पण चांगला आला आणि एक आंबा थोडासा पिकलेला होता, त्याच्यामुळे त्याचा रंग असा छान पिवळसर आला आणि चांगला झाला. लोणचं पण घातलेलं आहे थोडंसं, भांड्यातच ठेवलं. अजून तेल वगैरे टाकायचं बाकी आहे याच्यात आणि थोडासा घराचा जो मसाला आहे तो पण बाकी आहे.
ज्या पद्धतीने बटाट्याची चटणी करतो आपण त्याच पद्धतीनं ही रेसिपी आहे. फक्त याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकावं लागतं आणि त्याच्यानंतर दाबेली मसाला मार्केटमध्ये मिळतो किंवा घरी पण सुद्धा आपण करू शकतो त्याला, तर तो टाकायचा. थोडंसं शिजू द्यायचं. शिजल्यानंतर पाव आहे, पावाला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या सुद्धा वापरू शकता. मुलांच्या आवडीनुसार, मुलांना नेमकं काय आवडतं त्याच्यानुसार चालू असतं माझं करणं. तर हे जे टोमॅटो सॉस असतो तो मुलांना आवडतो याच्यामध्ये, तर तो टाकला, दोन्ही साईडनं लावून घेतलं. त्याच्यामध्ये डाळिंब आणि बारीक शेव आणि ही बटाट्याची चटणी हे करायचं. थोडंसं त्याला प्रेस करायचं, शेव लागले पाहिजे त्याला चांगले. आणि तव्यावर तूप टाकलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही लोणीसुद्धा वापरू शकता, पण तुपाने पण चांगले असं क्रिस्पीपणा येतो त्याला. तर ते टाकायचं आणि वरून सुद्धा थोडंसं तूप लावलेलं आहे आणि मंद गॅसवर चांगलं भाजून घ्यायचं. खूप चांगली दाबेली होते, अगदी मार्केटसारखीच लागते. आणि चटणी आवडत असेल तर हिरवी चटणी, लाल चटणी, बऱ्याच प्रकारच्या चटण्या आणि त्याच्यानंतर कोणी तिळाची चटणी सुद्धा वापरतात. काही गाड्यावर तिळाची चटणी तर काही गाड्यावर शेंगदाण्याची चटणी सुद्धा असते. वेगवेगळ्या चटण्या इथे वापरल्या जातात. तर इकडे ही दाबेली तयार झालेली आहे. त्याच्यानंतर बटाटे उकडतानाच थोडे शिल्लक उकडले होते, जेणेकरून संध्याकाळी त्याचे पराठे करायचे होते. तर बटाट्याचे जे पराठे आहे हे 1-2 वेळा टाकलेले आहे मी, पण तरी सुद्धा 1-2 कमेंट आलेल्या होत्या मला की ताई पराठे करून पाहिले आम्ही, पण ते आमच्याकडून मोडतात, तव्यापर्यंतच जात नाही. तर थोडंसं जे आहे हे बटाट्याचे पराठे कठीण आहे सुरुवातीला, तर चांगले मॅश करायचे बटाटे या पद्धतीने करू शकता किंवा खिसणी जी आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मॅशर बटाट्याचं त्यांनी सुद्धा करू शकता. फक्त त्याच्यामध्ये गाठी राहायला नको. बटाट्याचे पराठे करताना याच्यामध्ये जे गव्हाचं पीठ वापरणार आहोत आपण ते प्रमाणापेक्षा जास्त जर वापरलं तर त्या पराठ्याला चव अजिबात येत नाही आणि कमी जर पीठ वापरलं तर ते पराठे मोडतात. आणि हे बटाटे चांगले मॅश करून घेतल्यानंतर याच्यामध्ये जिरं, हळद आणि तिखट मसाला येथे पण वापरणार नाहीये कोणताच, आणि मीठ. गव्हाचं पीठ वापरताना जे बटाटे आहे मॅश केलेले त्याच्यामध्ये ते बरोबर बसेल तेवढं आणि त्याच्यानंतर फक्त अगदी एक कप भरही नाही, अर्धा कप पाणी मावेल इतकंच त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बाकी जास्त पीठ वापरायचं नाही. आणि जेवढ्याला तेवढं, आता बटाटे आहे उकडलेले हे आणि त्याच्यामध्ये जर तेवढंच पीठ जेवढं त्याच्यामध्ये बसन तेवढंच जर पीठ टाकलं तर तेव्हा सुद्धा ते मोडतात. तर अगदी थोडंसंच पाणी वापरलं जाईल इतकं पीठ शिल्लक घ्यायचं, जेणेकरून ते पराठे मोडणार पण नाही आणि चवीला पण पीठ जर जास्त झालं तर ते पोळीसारखे लागतात आणि कमी जर झालं तर जास्त मोडतात.
चांगलं जी कणिक आहे ती मळून घ्यायची. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. पातळ जर झाली तर ते पराठे मोडतात जास्त. ज्या पद्धतीने पोळी करतो आपण त्याच पद्धतीने हे पराठे मी करून घेत असते. चवीला छान लागतात. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा एखाद्या काही चटणीसोबत खाऊ शकता किंवा एखादी भाजी जर आवडत असेल तर ती पण केली तरीही चांगले लागतात पराठे. ज्या पद्धतीने पोळी लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचे. हे जे पराठे आहे हे या पद्धतीने सुद्धा होऊ शकतात किंवा ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो तर तसे पण हे पराठे करतात, ते पण चांगले लागतात. पण त्याच्यापेक्षा हे जे आहे हे चवीला चांगले लागतात. ते करणं सोपं आहे, जे पुरणपोळीसारखं करतो आपण ते सोपं आहे. त्याच्यामध्ये कमी हो पीठ की जास्त हो तसं काही टेन्शन नसतं, पण याचं थोडंसं प्रमाण परफेक्ट यायला पाहिजे. तर चांगला पराठा भाजून घ्यायचा आणि अगदी मोडतही नाही आणि व्यवस्थित येतो. तर या पद्धतीने एकदा तुम्ही नक्की करून पहा. एक दोन ताईच्या कमेंट होते त्याच्यामुळे हा व्हिडिओ मला परत करावा लागला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.